Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी आमदार अरुण जगताप यांच्या प्रकृतीसाठी माजी सैनिक त्रिदल संघटना व सेवानिवृत्त पोलीस संघटनेच्या वतीने हुसेन शहाबाबा दर्गा व विशाल गणेश मंदिरात प्रार्थना. अहिल्यानगरचे माजी आमदार Arun kaka जगताप यांच्यावर पुणे येथे खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार चालू आहेत. तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत आहेत. शहरवासियांच्या वतीने त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली जात आहे. माजी सैनिक त्रिदल संघटनेच्या वतीने तसेच सेवानिवृत्त पोलीस संघटनेच्या वतीने संभाजीनगर रोडवरील डीएसपी चौकातील हुसेन शहाबाबा दर्गा येथे गलेफ व चादर अर्पण करून शहराचे आराध्य दैवत श्री विशाल गणपती मंदिरात जाऊन गणेश चरणी त्यांच्या प्रकृतीसाठी व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी त्रिदल संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब आंधळे, सेवानिवृत्त पोलीस संघटनेचे अध्यक्ष जमालभाई शेख, राज्याचे आरोग्य अध्यक्ष युनुस ठेंगे, उपाध्यक्ष हरिभाऊ चिरके, दिलावर इनामदार, राज मोहम्मद शेख, अकबर शेख, संजय साठे, दिलावर पठाण, संदीप काकडे, जयकुमार कुट्टी, कॅप्टन मनोहर उबाळे, सुभेदार विनायक मोराडे, सुभेदार तुकाराम जाधव, शिवदास वैभासे, अविनाश कांबळे, खलील शेख आदीसह माजी सैनिक त्रिदल संघटना व सेवानिवृत्त पोलीस संघटनेचे अधिकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
आपण येथे हुसेन शाह बाबा दर्गा डी एस पी चौक येथे हिंदू मुस्लिम समाजातील सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. माजी विधान परिषद सदस्य श्री Arun kaka बलभीम जगताप हे आजारी असल्यामुळे ते उपचार घेत आहेत. ते ज्येष्ठ समाजसेवक व नगर जिल्ह्यातील अठरा पगड जातींना एकत्र करून आपले समाजकार्य करतात. हिंदू मुस्लिम सब भाई भाई हा त्यांचा हमेशा विचार असतो. मी बाळासाहेब आंधळे, अध्यक्ष त्रिदल संघटना संघटनेच्या वतीने, नगर जिल्ह्यातील पूर्ण आजी माजी सैनिकाच्या वतीने, आजी माजी पोलीस संघटनेच्या वतीने त्यांच्या दीर्घायुष्यासाठी चादर आम्ही सर्व मिळून एकत्र येऊन दर्ग्यामध्ये चादर चढवली आहे आणि त्यांचे आजार लवकर बरे होऊन ते सुखरूप लवकरात लवकर आपल्यामध्ये परत समाजकार्यासाठी दाखल व्हावेत यासाठी आम्ही अल्लाला दुवा मागितली आहे. आम्ही सर्वांनी मिळून त्याच्यासाठी प्रार्थना केलेली आहे, चादर चढवलेली आहे. मला असं वाटतं अल्लाह त्यांना दुवा देईन आणि ते लवकरच आपल्यामध्ये समाजकार्यासाठी उपलब्ध राहतील.
मी शेख जमाल रसूलभाई, जिल्हा पोलीस सेवा दल रिटायर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, माननीय आपल्या माजी जिल्हा माजी आमदार आमदार Arun kaka जगताप हे पुण्याला दवाखान्यात उपचार घेत असल्यामुळे त्यांचे प्रकृती सुधारणा हो, अल्लाह त्यांना चांगलं दीर्घ आयुष्य वाढो म्हणून आम्ही माजी रिटायर सेवा संघटनेचे वतीने व मिलिटरीचे रिटायरच्या वतीने आम्ही त्यांना प्रार्थना केली. हुसेन बाबा दर्गा येथे आम्ही चादर व फुलं सगळे व त्यांचं आज दीर्घ आयुष्य सुख समृद्धीचं वाढो आणि त्यांना चांगलं समृद्धी व्हावं त्या म्हणून आम्ही इथं सगळेजण एकत्र जमून चादर व फुलाचे अर्पण केलं आहे.
आज आपण येथे विशाल महागणपती यांच्या चरणी माजी विधानसभा सदस्य Arun kaka जगताप हे आपला उपचार घेत आहेत. त्यांच्यासाठी गणपतीला साकडं घालण्यासाठी त्यांच्या तब्येतीची लवकर सुधारणा व्हावी त्याच्यासाठी मी अध्यक्ष त्रिदल श्री बाळासाहेब आंधळे नगर जिल्ह्यातील पूर्ण माजी सैनिकाच्या वतीने, आजी माजी सैनिकाच्या वतीने, नगर जिल्ह्यातील आजी माजी पोलीस दल संघटनेच्या वतीने तथा नगर जिल्ह्यातील पूर्ण ग्रामवासियांच्या वतीने Arun kaka जगताप यांच्यासारख्या महान ज्येष्ठ समाजसेवकाची तब्येत लवकरात लवकर व्यवस्थित व्हावी याच्यासाठी नगर जिल्ह्यातील प्रसिद्ध मंदिर महागणपती यांना आपण सर्वांच्या वतीने साकडं घालीत आहोत, ताकी त्यांच्या आशीर्वादाने आपल्या Arun kaka जगताप यांना दीर्घ आयुष्य लाभो ही सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.